पटली ना गोष्ट ही? ज्या वेळेला गावाला माहिती झाल्यानंतर त्यांच्यातला एखादा हितचिंतक असतो ना, त्याला असं वाटतंय की अरे याच्या आईवडिलांना आपण सांगू, हे वाढू नये, किंवा ह्या मुलीच्या आईवडिलांना आपण सांगू हे वाढू नये म्हणून सांगायला आल्यानंतर मान्य केलं पाहिजे, त्यांच्यावरती विरुद्ध चढता कामा नये. आम्ही आमचे गुण जे आहेत ना ते अवगुण आहेत की अजून काय आहेत ते ज्या दिवशी मान्य करू ना त्या दिवशी आमच्यामध्ये परिवर्तन होईल. समजतंय ना? वाल्या कोली, आता वाल्या कोली म्हटल्यानंतर त्यांनी सात रांजण कसे भरले होते माहिती आहे का? असं म्हणतात तुमच्या आमच्यासारखे जे सर्वसामान्य मारले ना मामा, त्यांना मोजलेच नाही त्यांनी, बरं का? तुमच्या आमच्यासारखे जे मारले की नाही, बरं का, ते मोजलेच नाही. मग मोजले कोण? जो ब्राह्मण आहे, जो वेदज्ञ आहे, जो शास्त्रज्ञ आहे, बरं का, आणि त्याच्याकडचं द्रव्य द्यायला जो विरोध करतोय, असे ज्यांना मारले ना त्यांचे ते खडे ठेवलेत, दगड नाही हो का, खडे, एक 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 खडा ठेवलेला आहे, म्हणून ते सात रांजण भरलेले आहेत. आता कथेमध्ये आपल्याला अडकायचं नाही. महत्वाचं काय माहिती आहे का, की ज्या वेळेला नारद मुनी भेटले, नारद मुनींनी त्यांना सांगितलं की तुम्ही हे सगळं काय करताय, कोणासाठी करताय? तो मुलाबालांसाठी करतोय. मग जाऊन विचार त्यांना वाटेकरी आहेत का? जेव्हा त्याने विचारलं आणि त्याला पटलं की मी जे करतोय त्याला हे वाटेकरी नाहीत, तेव्हा घडलेली कर्म सगळी त्याने मान्य केली की मी जे करतोय ते अतिशय चुकीचं आहे. कमीत कमी एवढं तरी माणसाच्या तोंडातून आलं पाहिजे ना, एवढं तरी माणसाच्या तोंडातून आलं पाहिजे ना की मी जे करतोय ते चुकीचं आहे. जर बदलायचं आहे तर, बदलायचं नसेल तर तो कधीच मान्य करणार नाही, बदलायचं नसेल तर तो कधीच मान्य करणार नाही. म्हणजे एखाद्या गुळाच्या ढेपीवर जरी बसला असेल ना आणि त्याला सांगितलं ना दादा तू गुळ खातोय, तो मान्य करत नाही, अरे ढेपीवर बसलाय तू. समजतंय ना? वाईट कर्म करणारा मनुष्य असा असतोय किंवा चुकीची कर्म करणारा मनुष्य असा असतोय की पूर्णपणे भ्रमामध्ये असतो. त्याला असं वाटतंय कोणाला कळत नाही, कोणाला दिसत नाही, कोणाला माहिती नाही, पण आधी सर्वत्र माहिती झालेलं असते दादा, नंतर तुला कळतंय की आता सगळ्यांना माहिती झालं म्हणून. पहिला विषय असा आहे की आम्हाला जर आमच्यामध्ये परिवर्तन घडायचं आहे, परिवर्तन घडलं पाहिजे असं वाटत असेल तर आम्ही काय केलं पाहिजे, आमच्याकडून घडणारी कर्म मान्य केली पाहिजेत, आम्ही कबूल केलं पाहिजे. बरं, मग संत काय म्हणतात माहितीये का, तुम्ही शेजाऱ्यांना सांगू नका, तुम्ही गावातल्यांना सांगू नका, तुम्ही घरातल्यांना सांगू नका, नवे नवे पत्नीने पतीलाही सांगू नका आणि पतीने पत्नीलाही सांगू नका आपल्याकडून काय पापकर्म घडल्यात ती पण देवाला सांगा.
देवा सांगू सुख दुःख, सुखही आणि दुःखही कोणाला सांगू? देवाला सांगू, कारण त्याचं निवारण करणारा कोण आहे? देवच आहे. सगळ्यांचे हाक ऐकून घेणारा तो देव आहे, सगळ्यांमध्ये परिवर्तन घडवून देणारा तो देव आहे. तो देव सगळ्यांना सांभाळतो हे आम्ही मान्य केलं पाहिजे. तो देव आणि त्याच्या सामर्थ्याने आम्ही सगळं काही कार्य करतो. आता पहिलं जर तसं पाहायला गेलं तर चोर चोरी ज्या वेळेला करतोय त्यावेळेला पहिले काय पाहतोय बरं? पंचांग पाहायला जातो का तो? आज कुठला दिवस आहे, जरा चांगला आहे का वाईट आहे, कुठलं नक्षत्र आहे, काय का नावराच बघायला जातो, आजच्या नावरसीत माझ्या काय आहे ते? चोर चोरी करायला गेल्यानंतर सर्वप्रथम चारही बाजूला पाहतोय, मला कोणी पाहतंय का? बरोबर आहे ना? चोरी करताना पहिले चारही बाजूला काय पाहतोय, मला कोणी पाहतंय का? आणि ज्या वेळेला त्याला खात्री होते ना मला कोणी पाहत नाही, मग तेव्हा तो चोरी करतो. वाईट कर्म करणारा मनुष्य ज्या वेळेला वाईट कर्म करायला जातो ना त्यावेळेला चारही बाजून पाहतोय, त्याची खात्री ज्या वेळेला होते ना मला कोणीच पाहत नाही, त्यावेळेला तो ती कर्म करायला लागतो. बरोबर आहे की नाही? आता साधं उदाहरण आहे, ज्या वेळेला आम्हाला हे स्मरणात राहील की आम्हाला जरी एखादा माणूस, प्राणी, पक्षी जरी पाहत नसेल तरी सर्वांना चालवणारा जो अंतरात्मा आहे तो मात्र आम्हाला पाहतो. समजतंय ना? मग आता त्याची ओळख करून देताना संत म्हणतात, चोरून गुप्त रूपे करावे ते आत्मयास होते ठावे, कर्तृत्व याचेनी स्वभावे सकळ काही. चोरून गुप्त रूपे करावे ते कोणाला होते ठावे? आत्मयास होते ठावे. त्या आमच्या देवाला जो आमच्या डोळ्यातून पाहतोय, कानातून ऐकतोय, तोंडातून बोलतोय, सर्वांगाने जो कार्य करण्यासाठी भगवंत जो अंतरात्मा आम्हाला सामर्थ्य देतोय ना, तो देव मात्र आम्हाला पाहत असतो. आणि ज्या वेळेला एखाद्याच्या मनामध्ये असा विचार येईल की नाही मला बाहेर जरी कोणी पाहत नसेल तरी अंतरामध्ये, माझ्या अंतःकरणामध्ये, माझ्या देहामध्ये माझा अंतरात्मा मात्र मला पाहतोय, त्यावेळेला त्याच्याकडून चोरी घडणार नाही आणि वाईट लबाडी कुठल्याही प्रकारची कर्म घडणार नाही. बरं का? या ठिकाणी माऊली काय म्हणतात माहितीये का? देखे अनुक्रमा आधारे स्वधर्मू जो आचरे तो मोक्षू तेणे व्यापारे निश्चित पावे. बरं का? भगवंताच्या कृपेने जे आम्हाला प्राप्त झालेलं आहे ना, आगा स्वधर्मू हा आपुला जरी का कितीही कठीण झाला तरी हाची तोच अनुभवला पाहिजे, आम्ही तिथेच आम्ही स्थिर राहिलो पाहिजे. बरं का? आता काय सांगू तुम्हाला, शेजाऱ्यांची आई किती जरी सुंदर असली, किती जरी सोन्याने मढलेली असली, किती जरी चांगले चांगले दागिने तिच्या अंगावर असतील, तरी सुद्धा आपल्या बाळाला कोण प्रिय आहे?
शेजारची आई का आपली आई? समजतंय ना? त्याच्या आईपेक्षा शेजारची आई सुंदर आहे. त्याच्या आईच्या अंगावर फुटका मणी नाही, पण तिच्या अंगावर मात्र अलंकार आहे, सोन्याने मढलेली आहे. त्या बाळाला सोनं नको असतंय, ती सुंदरता नको असतो, त्याला त्याची आई हवी असते, जशी आहे तशी. समजतंय ना? जशी आहे तशी. तसं आम्हाला ज्या ठिकाणी जन्म झालेला आहे आमचा ना, ज्या धर्मामध्ये, देवामध्ये, घरामध्ये, संसारामध्ये, समाजामध्ये आणि कुटुंबामध्ये आमच्यासाठी ते श्रेष्ठ आहे. योग्य अशाच ठिकाणी भगवंताने आम्हाला जन्माला घातलेला आहे. आगा स्वधर्मो हा आपुला. आता श्राद्ध कर्म आपण का करायचे, तर पहिला विषय आपण बघितला काय माहितीये का, त्यांनी आम्हाला जन्माला घातलंय, त्यांची संपत्ती, पैसा अडका आम्ही तोच वापरतोय, त्यांच्याच घरात आम्ही राहतोय. जगामध्ये जगायला, वागायला, सगळ्याला शिकवलं कोणी आपल्याला? आयुष्यामध्ये प्रत्येकाचा पहिला गुरु कोण आहे? आईच्या बरोबर वडील पण आहेत ना, आई वडील, बरोबर. पहिला गुरु प्रत्येकाचा कोण आहे? बरोबर आहे ना? कारण का माहितीये का, बोलायला, चालायला, खायला शिकवल्यानंतर हे नंतर भेटलेत बाकीचे गुरु. सगळ्यात महत्वाचा आणि सगळ्यात श्रेष्ठ गुरु जर कोणी असेल तर माझी आई, माझे वडील. कारण मला चालता पण येत नव्हतं, हाताला धरून धरून आपटत पडत आपटत पडत त्यांनी शिकवलं. त्यांना सरळ चालता यायचं, पण मी चालावं म्हणून कधीतरी वाकडं तिकडं चालून त्यांनी दाखवलं, बाळा हे असं चालतं. आईचं पोट भरलेलं असतो, पण तरी ती घास वळवते आणि खाऊन दाखवते, हे बघ हे असं खायचं बाळा. आईला चांगलं बोलता येते, पण माझ्या मुलाने बोलावं म्हणून ती बोबडी बोलत असते कधीतरी, कधीतरी ती बोबडी बोलत असते, बरं का. म्हणून पहिला गुरु जर कोण असेल ना आमच्या आयुष्यातला आमचा, तर आमचे आई वडील, बरं का. आई वडील पहिले गुरु. मग आम्ही श्राद्ध का करायचंय त्यांचं? तर ज्या ठिकाणी आम्ही कार्य करतो ना, ते कार्य करण्याचा अधिकार आम्हाला त्यांनी दिलेला आहे, त्यांनी दिलेला आहे, बरं का. आता दुसरं बघा, सगळ्यात महत्वाचा विषय, दुंदा बाबा असतील, त्यांचे वडील नारायण का? नारायण, नारायणचे वडील माहिती आहेत तुम्हाला? ज्यांना माहिती आहेत ते जरा जैतू, बरं का, जैतू. आता जैतू बाबा, नारायण बाबा, दुंदा बाबा, बरोबर आहे की नाही? आणि त्याच्यानंतर आमचे बंधू मामा ज्यांचं पुण्यस्मरण आहे ते.
मला सांगा, आता जैतूबाबांपासून जर विचार केला तर त्यांच्यावर दुःख कधी आलं नसेल का? प्रसंग आले नसतील का? तो काळ जर पाहायला गेला तर बाबा आता या ठिकाणी समजा आपले नाथ बाबा, एकनाथ बाबा या ठिकाणी आहेत, नाते बाबा, त्यांनीही काही काळ असा बघितला असेल का अतिशय धकेचपेटे सहन केले असतील, अतिशय दुःख सहन केलं असेल, अगदी जर पाहायला गेलं तर अतिशय हलाखीची परिस्थिती त्यांनी बघितली असेल. या ठिकाणी काही आज्या पण आहेत, म्हणजे वृद्ध माणसं आहेत काही, अतिशय हलाखीची परिस्थिती बघितली असेल. आमची आई या ठिकाणी आहे, तिकडे आपली आई आहे भोईराई, बरं का. तर आपल्या सगळ्यांना माहिती असेल अतिशय हलाखीची परिस्थिती काहींनी सहन केली असेल, बघितली असेल. त्याच्यानंतर नारायण बाबा आहेत, त्याच्यानंतर आपले दुंदा बाबा आहेत आणि मग आपले बंधू मामा. मला सांगायचं काय माहितीये का, त्यांनी अनेक धकेचपेटे सहन केले, अनेक दुःख सहन केलं, अनेक प्रकारचे प्रसंग सहन केले, पण धर्मांतर केलं नाही. ज्या धर्मामध्ये जन्माला आले ना त्याच धर्मामध्ये शेवटचा श्वास घेतला, म्हणून आज आम्ही कपाळाला टिळा लावतो. मेलेल्या माणसाचं आमचे जे गेलेत की नाही, आजोबा असतील, पणजोबा असतील, वडील असतील, त्यांचं श्राद्ध आम्ही का करायचं आहे, तर आम्हाला टिळा लावण्याचा अधिकार त्यांनी दिलेला आहे. आता हे तुम्हाला अगदी सोपं वाटत असेल, टिळा लावायचा काय विशेष आहे का? जिथे धर्मांतर झालं ना तिथे जाऊन बघा किती विशेष आहे ते. काय जिथे धर्मांतराचा विषय चालू आहे ना त्या ठिकाणी जाऊन बघा किती विशेष आहे ते. दुसरं, आज त्यांच्या पुण्यस्मरणा दिनानिमित्त या ठिकाणी आम्ही जे प्रवचन आयोजित केलेलं आहे आणि ज्ञानेश्वरी हा ग्रंथ समोर घेतलेला आहे ना, हा अधिकार आम्हाला त्यांनी दिलेला आहे, त्यांनी दिलेला आहे आम्हाला. त्यांनी धर्म परिवर्तन केलं नाही म्हणून आजही आम्ही हिंदू म्हणून जगतोय, हिंदू म्हणून कार्य करतोय आणि खऱ्या अर्थानं त्यांच्याच सामर्थ्याने, त्यांच्याच मार्गदर्शनाने शेवटचा श्वास सुद्धा हिंदू म्हणूनच घेणार आहोत. ही सगळ्यात मोठी देणगी आहे बरं का आपल्याला दिलेली, सगळ्यात मोठी देणगी आहे, सगळ्यात मोठी श्रीमंती आहे, सगळ्यात मोठी श्रीमंती आहे. कारण आज आपल्याच समाजामध्ये अशी काही माणसं आपल्याला पाहायला मिळतात, डासाला अगरबत्ती लावतात पण देवाला नाही. समजतंय ना? मग ही त्यांच्या आई वडिलांनी दिलेली श्रीमंती समजायचा का? आपल्यावर चाललंय हो का? आपल्याला कोणाशी गरज नाहीये, आपल्याला गरज नाहीये कोणाशी. आपल्याच समाजातली अशी काही माणसं आम्हाला पाहायला मिळतात की त्यांच्या घरामध्ये एकही देवाचा फोटो नाही, एकही देवाचा फोटो नाही. आज बाबा बघा किती उंच आणि व्यवस्थित केलाय, किती लांब लचक येतो, पण काय हिंदू धर्माचं प्रतीक आहे ते, बरं का? हिंदू धर्माचं प्रतीक आहे.
आम्ही श्राद्ध का करायचंय गेलेल्या माणसांचा? तर गेलेल्या माणसांनी ही संपत्ती आम्हाला ठेवलेली आहे, ही श्रीमंती, विचारांची श्रीमंती आम्हाला ठेवलेली आहे, ही संस्कारांची श्रीमंती आम्हाला ठेवलेली आहे, ही संस्कृतीची श्रीमंती आम्हाला ठेवलेली आहे. म्हणून त्यांचं स्मरण आम्ही केलं पाहिजे, त्यांची आठवण आम्ही केली पाहिजे. पाचवं स्मरण आहे, पाचवं पुण्यस्मरण आहे. आणि या ठिकाणी या त्या निमित्तानं आपण प्रवचन सेवा आयोजित केलेली आहे, बरं का. मग आम्ही ज्या ठिकाणी जन्माला आलोय ना त्या ठिकाणी आम्हाला प्रामाणिकपणे कार्य करता आलं पाहिजे, कर्म करता आली पाहिजे. आलं का लक्षात? माणसाने माणसासारखं वागलं पाहिजे, याला धर्म म्हणतात. दुसरी धर्माची व्याख्या अशी सांगितलेली आहे, खरा तो एकची काय धर्म, जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. आम्हाला जगाला प्रेम देता आलं पाहिजे. संतांनी काय केलं बरं? जगद्गुरु तुकोबांनी काय केलं? प्रेम देण्याचं काम केलं. माऊली ज्ञानोबांनी काय केलं? प्रेम देण्याचं काम केलं. जगाला प्रेम अर्पण करता आलं पाहिजे आम्हाला, जगाला प्रेम अर्पण करता आलं पाहिजे, बरं का. आणि ज्या दिवशी ती कर्म आमच्याकडून घडतील ना त्या दिवशी खऱ्या अर्थानं परमार्थ घडतोय, भक्ती घडते. बाकी आता ऐका हा, मी माझ्यापासूनच सुरुवात करतो. आता प्रवचन करता आलं म्हणजे परमार्थिक झाला असं नाही. ही कला आहे. ही काय आहे? ही कला आहे म्हणून तुम्ही मला बोलवलंय ना, बरोबर आहे की नाही? भगवंताचे गुणगान गाता आले, भजन करता आलं म्हणजेच तो परमार्थिक झाला, भक्ती करतोय मोठा, देवाला आवडता झाला असं नाही. हे आमचं कर्तव्य आहे. जगद्गुरु तुकोबांच्या विचारांचा प्रसार आणि प्रचार करणं हे आमचं कर्तव्य आहे. माऊली ज्ञानोबांच्या विचारांचा प्रसार आणि प्रचार करणं. चांगलं गाता आलं म्हणजे तो देवाला आवडता झाला असं नाही, ही कला आहे. चांगलं मृदुंग वाजवता आलं म्हणजे तो देवाच्या जवळ गेला असं नाही, ही कला आहे. चांगला हार्मोनियम वादक झाला म्हणजे त्याच्याकडून भक्ती घडते, परमार्थ घडतं असं नाही, ही कला आहे. ज्या वेळेला त्या कलेचा वापर आम्ही, ऐकताय ना, नम्रतेने देवासाठी, धर्मासाठी आणि देशासाठी करत असतो ना, तेव्हा ती भक्ती घडत असते. समजतंय ना? अभिमानाने जर आमच्याकडे असलेली कला जर आम्ही प्रदर्शित करत असो ना, तर आमच्याकडून काहीच घडणार नाही. ना भक्ती, ना परमार्थ, ना देवकार्य, काहीच घडणार नाही. जी कला भगवंतानी आम्हाला दिलेली आहे ना, ती कला आम्हाला देवाच्या चरणी त्या पद्धतीने नम्रतेने समर्पित करता आली पाहिजे, तर तिला भक्ती म्हणतात, तर त्याला परमार्थ म्हणतात. आलं का लक्षात? आता भगवंताने या ठिकाणी पाठवतानाच प्रत्येकाला वेगवेगळ्या प्रकारचे गुण दिलेले आहेत, कला दिलेले आहेत, बरं का. आता मामाना, दत्तमामा या ठिकाणी बसले, त्यांना जसं गाता येतंय तसं मला गाता येत नाही, बरं का. तिकडे दादा बसलाय आपला, काय रे दादा तुझं नाव? सोपान. तो मृदुंग वाजवतोय ना, मग मच्छिंद्र, बरोबर, ओके. मच्छिंद्र मृदुंग मणी आहे, अतिशय चांगल्या प्रकारे मृदुंग वाजवतोय तो, बरं का, अतिशय चांगल्या प्रकारे. त्याला जे करता येईल ते मला करता येणार नाही ना. आपला विषय काय माहितीये का? एखाद्या बाईला नाच सुना येतात तरी पुरणपोळी जमत नाही, नाच सुनेला जमते. समजतंय ना? आता वयाचा फरक सांगू का? नाच सून आलेली तिला पुरणपोळी जमते, पण आज सासूला जमत नाही. हे कळलं असेल आता तुम्हाला. जी कला आम्हाला दिलेला आहे ना भगवंताने, त्या कलेचा वापर आम्हाला नम्रपणे, नम्रतेने करता आला पाहिजे, तर तो परमार्थ घडतो किंवा तर ती भक्ती घडते, बरं का. फक्त एवढंच का ती कला आम्ही अध्यात्मासाठी, परमार्थासाठी, देव धर्मकार्यासाठी त्याचा वापर करत असताना आमच्या अंतःकरणामध्ये अभिमान नको, नाही का. नम्र झाले भूता तेणे कोंडिले अनंत. नम्रता पाहिजे, नम्रता पाहिजे. आणि नम्रता हा परमार्थातला पहिला गुण आहे, बरं का. नम्रता हा परमार्थातला पहिला गुण आहे. आता कसं असतंय माहितीये का, जी कला आमच्याकडे भगवंताच्या कृपेने प्राप्त झालेली आहे ना, ती प्रामाणिकपणे आम्हाला काय करता आली पाहिजे, त्या ठिकाणी त्या देव कार्यासाठी, धर्म कार्यासाठी वापरता आली पाहिजे. याला परमार्थ म्हणतात, याला भक्ती म्हणतात, बरं का. याला परमार्थ म्हणतात, भक्ती म्हणतात. एखादा जर हरिनाम सोहळा आपल्याला करायचा असेल, आयोजित करायचा असेल, आता लग्न बिग्न बाजूला ठेवू आपण, कारण आपला विषय तो नाहीये. हरिनाम सोहळा बघू आपण. हरिनाम सोहळा जर आम्हाला एखाद्या ठिकाणी आयोजित करायचा असेल तर कीर्तनकारांपासून, भजनी मंडळापासून, हरिपाठ मंडळापासून, तर सांगू का, आचार्यांपर्यंत व्यवस्था करावी लागते, आचार्यांपर्यंत. आता कदाचित आम्ही कलेमध्ये वेगवेगळा फरक जाणवत असू, कीर्तनकार वेगळा आणि आचारी वेगळा. देवाच्या कृपेने तिथे सेवा करणारा, देवाच्या दृष्टीने, संतांच्या दृष्टीने तिथे सेवा करणारा जो आहे ना, तो आचारी पासून तर कीर्तनकारापर्यंत सगळे सारखे आहेत. समजतंय ना? आचार्यापासून तर कीर्तनकारापर्यंत सगळे सारखे आहेत, फक्त त्यांच्या बिदाग्या वेगळ्या असतील, त्यांची पाकिटं वेगळी असतील, त्यांच्या त्यांच्या मताप्रमाणे, त्यांच्या त्यांच्या म्हणण्याप्रमाणे. त्याच्याशी संतांना गरज नाही आणि देवालाही गरज नाही त्या गोष्टीशी. जी सेवा तुमच्या वाट्याला आलेली ना, ती सेवा तुम्ही किती प्रामाणिकपणे करता याला महत्व आहे, याला महत्व आहे. आणि म्हणून आता हे सगळ्यांचंच भाग्य नसतंय, प्रवचन श्रवण करणं हे सगळ्यांचंच भाग्य नाही, बरं का. कदाचित सांगणाऱ्याकडे एखाद्या वेळेला अभिमान येऊ शकतो, बरं का. गाणाऱ्याकडे एखाद्या वेळी अभिमान येऊ शकतो, वाजवणाऱ्याकडे एखाद्या वेळी अभिमान येऊ शकतो, जर श्रोत्यांकडे कुठल्याही प्रकारचा अभिमान नसेल ना, नम्रतेने जर श्रवण करत असतील ना, तर वक्त्यापेक्षा ते श्रोते श्रेष्ठ आहेत. वक्त्यापेक्षा श्रोते श्रेष्ठ आहेत. म्हणून वक्त्याकडे पण अभिमान नको आणि श्रोत्याकडे पण अभिमान नको. पण याचा लाभ त्यालाच होऊ शकतो. त्यासाठी सांगितलेले पूर्वजांच्या पुण्यकोटी संग्रही असल्या गाठी तरीच ऐशी यांची भेटी होई जनासी. संतांची भेट व्हायची म्हटल्यानंतर काहीतरी पूर्व पुण्य लागते. परमार्थ घडायचं म्हटल्यानंतर काहीतरी पूर्व पुण्याई लागते, तसा सहज घडत नाही, बरं का. आता जगद्गुरु तुकोबा जर पाहायला गेला तर 7 पिढ्यांची साधना आहे विश्वंभर बाबांपासून, बरोबर आहे ना. विश्वंभर बाबांपासून ते 7 पिढ्यांची साधना आहे, 7 पिढ्यांची तपश्चर्या आहे. तेव्हा 8वी पिढी जगद्गुरु तुकोबा आहेत, तेव्हा 8वी पिढी जगद्गुरु तुकोबा आहेत. माऊली ज्ञानोबा कुठेही जन्माला येत नाही, जिथे विठ्ठलपंत आणि रुक्मिणी माता आहे त्याच ठिकाणी माऊली ज्ञानोबा जन्माला येत असतात, बरं का. हिंदवी स्वराज्य संस्थापक राजे शिवछत्रपती कुठेही दिसत नाही, कुठेही आम्हाला पाहायला मिळत नाही, कुठेही त्यांची अनुभूती आम्हाला येत नाही किंवा कुठेही जन्माला येत नाहीत. ज्या ठिकाणी शहाजी राजे आहेत आणि ज्या ठिकाणी राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ आहेत ना, त्याच ठिकाणी हिंदवी स्वराज्य संस्थापक राजे शिवछत्रपती आणि जन्माला येत असतात, बरं का. कुठेतरी काहीतरी पुण्य असेल ना, तिथेच ती चांगली कर्म पाहायला मिळतात. नाहीतर हिरण्यकश्यप तुम्हाला माहिती असेल, हिरण्यकश्यपू बद्दल सांगितलंय काय माहिती आहे का, ज्याच्या वाच्यामध्ये कधी भगवंताचं नामस्मरण नाही त्याला काय म्हणतात, हिरण्यकश्यपू. ज्याच्या मुखात कधी देवाचं नाम येत नाही ना त्याला हिरण्यकश्यपू म्हणतात. आता हिरण्यकश्यपू असा आहे की त्याला देवाच्या नावाची अलर्जी आहे, ऐकताय ना. देवाचं नाव घेतलं की त्याची तळपायाच्या मस्तकाला जाते. कोण? हिरण्यकश्यपू. पण त्याच्या पोटी जर भक्त प्रल्हाद जन्माला येत असेल ना, तर आपण म्हणू कयाधूची पुण्याई आहे. समजतंय ना? प्रल्हादाच्या आईची पुण्याई आहे आणि मग म्हणून त्या ठिकाणी त्याचा जन्म होतोय. असो, आता श्रवणाला आपण बसलोय. श्रवणाला बसल्यानंतर एखाद्या ठिकाणी जेव्हा आपण कार्य करतो त्यावेळेला आपलं काही कर्तव्य असतंय, बरं का. काही कर्तव्य असते, आपण त्याप्रमाणे वागता आलं पाहिजे, जगता आलं पाहिजे, कार्य करता आलं पाहिजे. आता श्रवण ही नविधा भक्तीची पहिली पायरी आहे. भक्ती 9 प्रकारच्या सांगितलेली आहे, 9 प्रकारची भक्ती सांगितलेली आहे. श्रवण, कीर्तन, विष्णू स्मरण, पादसेवन, अर्चन, वंदन, दास्य, सख्य आणि आत्मनिवेदन. 9 प्रकारची भक्ती आहे.
भक्तीला सुरुवात ही श्रवणापासून होते, अर्थात श्रवण ही पहिली पायरी आहे, श्रवण ही पहिली भक्ती आहे. कारण ऐकूनच माणसाला प्रत्येक गोष्ट कळत असते, ऐकूनच माणसामध्ये परिवर्तन होत असतो आणि ऐकूनच माणसाला सगळ्या काही गोष्टींचं आकलन होत असतात. ज्या वेळेला श्री गुरूंची आणि आपली भेट होते की नाही, त्यावेळेला त्यांचं ऐकूनच आपल्यामध्ये बदल होते. बरं का? तुम्ही जर म्हणत असाल का नुसता श्री गुरूंचा स्पर्श झाला आणि माझ्यात परिवर्तन झालं, तर ते तुकोबांना मान्य नाही. श्री गुरूंचा नुसता हाताचा स्पर्श झाला आणि माझ्यामध्ये परिवर्तन झालं, ते तुकोबांना मान्य नाही आणि माऊलींना पण मान्य नाही. माऊली काय म्हणतायत, तुकोबा काय म्हणतायत, त्यांचं मार्गदर्शन ज्या पद्धतीने असतंय ना त्या पद्धतीने आमचं जगणं वागणं म्हणजे तो भक्त, म्हणजे तो शिष्य किंवा म्हणजे तो साधक. आलं का लक्षात? तर ज्या वेळेला आम्ही त्यांचं ऐकतो ना त्यावेळेला आमच्याकडे श्रवण भक्ती असते. ऐकताना मी कसं पाहिजे? अंतःकरणपूर्वक ऐकलं पाहिजे. बदल कुठून करायचे, वरून का अंतःकरणापासून? काही वरून अगदी परमार्थिक दिसतात हा, बापरे, म्हणजे वरून जर बघाल ना टिळा पण कधी वाकडा नसेल, टोपी तर कधीच वाकडी नसेल त्यांची, सगळा एकदम व्यवस्थित जिथल्या तिथं. पण जेव्हा वेळ येते ना, गटरगंगा व्हायला लागली का मग समजतं, अरे बापरे महाराज आहे, बुवा आहे का काय, समजतंय ना? परमार्थ कुठून होत असतो? पहिली म्हणजे सुरुवात काय आहे? श्रवण भक्ती. तुमच्या अंतःकरणात जर चांगले विचार गेले तर तोंडातून चांगले येईल ना, बरोबर आहे ना? किचनमध्ये जर चांगलं शिजलं तर ओटीवर चांगलं येणार आहे ना. ही ओटी आहे, हे स्वयंपाक रूम आहे. अंतःकरणात जर चांगले विचार गेले, अंतःकरणात जर चांगले विचार राहिले, अंतःकरणात जर चांगले विचार आपण श्रवण करून घेतले तर आमच्या मुखातून चांगलं येणार आहे ना, तर आमच्या डोळ्यातून आम्ही चांगलं पाहणार आहेत, तर आम्ही कानातून चांगलं ऐकणार आहेत, तर आमच्या सर्वांगाने चांगल्या प्रकारची कर्म घडणार आहेत. आणि म्हणून श्रवण कसं पाहिजे माहितीये का? जे आम्ही ऐकतो ना ते आमच्या अंतःकरणापर्यंत गेलं पाहिजे, अंतःकरणापर्यंत गेलं पाहिजे. एका बाजारामध्ये ज्या वेळेला एक सत्पुरुष गेले, बाजारात प्रवेश केल्याबरोबर एक मूर्त्यांचं दुकान त्यांना दिसलं आणि मूर्त्यांचं दुकान दिसल्याबरोबर त्यांनी त्या मूर्तिकाराला पहिल्या मूर्तीची किंमत विचारली. म्हणे का रे बाबा, या पहिल्या मूर्तीची किंमत काय? म्हणे 50 रुपये. आता मूर्त्या उंचीला सगळ्या सारख्याच होत्या, दिसायला सगळ्या सारख्याच होत्या, एकाच मटेरियल पासून बनवलेल्या होत्या आणि एकाच रंगाच्या होत्या. ऐकताय ना? उंची सारखीच आहे, मटेरियल एकच आहे, एकच रंग वापरलेला आहे आणि सारख्या आहेत दिसायला सुद्धा, म्हणजे किंमत सारखीच पाहिजे ना, किंमत सारखीच पाहिजे ना.
दुसऱ्या मूर्तीची किंमत विचारली तर म्हणे 100 रुपये. तिसऱ्या मूर्तीची किंमत विचारली तर म्हणे 500 रुपये. अरे बापरे, 50 वरून डायरेक्ट 500. मग तेव्हा त्याने त्या विचारणारे त्या गिराकाने सांगितलं, म्हणे दादा 50 पासून डायरेक्ट 500 एवढा फरक का? मग त्याने त्याच्या हातामध्ये लवचिक असलेली तार दिली, जी तार हे इलेक्ट्रिशियन वापरतात ना कन्सील फिटिंगला, बरोबर का? ती तार त्याच्या हातामध्ये दिली आणि सांगितली, दादा पहिल्या मूर्तीच्या कानामध्ये टाक. त्यावेळेला त्याने पहिल्या मूर्तीच्या कानात टाकल्यानंतर ह्या कानातून जशी टाकली ना तशी ह्या कानातून निघली, म्हणून तिची किंमत किती? विसरले का काय तुम्ही? 50 रुपये. पहिल्या मूर्तीची किंमत किती? कारण ह्या कानातून टाकली, ह्या कानातून निघाले. आपल्याला इथं बसलेल्यांपैकी लगेच समजते आपला हा ब्राह्मण सांगतो किती आवडीने बसलेत आणि किती सवडीने बसलेत ते. चेहरा सांगतोय आपला. आवडीने जे बसलेत त्यांच्यासाठी आहे, सवडीने बसलेत त्यांच्यासाठी मुळीच नाही, बरं का? कारण भगवंताने काय